विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या 13 दिवसानंतर आज अखेर नव्या सरकारचा शपथविधी पार पडला. यात Devendra Fadnavis हे मुख्यमंत्रीपदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. या शपथविधी सोहळ्याच्या वेळी सर्वांचं लक्ष होतं ते म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याकडे. मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे आता उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झालेत. पाहूयात.
आझाद मैदानावर झालेल्या महायुतीच्या शपथविधी सोहळ्यात एकनाथ शिंदेंनी राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. एकनाथ शिंदे आता Devendra Fadnavis आंच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये काम करतील.
मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल.
एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार की नाही याबाबत संभ्रम होता. एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळात सामील होणार की नाही यावरही तर्कवितर्क लावले जात होते. मात्र एकनाथ शिंदेंनी अखेर उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक, सामान्य शाखा प्रमुख, मुख्यमंत्रीपद आणि आता उपमुख्यमंत्रीपदी असलेले एकनाथ शिंदे यांचा राजकीय प्रवास कसा राहिला आहे ते पाहूयात. एकनाथ शिंदे यांची राजकीय कारकीर्द 1980च्या दशकात शिवसेनेच्या माध्यमातून समाजकारणाला सुरुवात. 1984 साली किसननगर येथे शाखा प्रमुख म्हणून नियुक्ती. अनेक आंदोलनामध्ये सहभाग, सीमा आंदोलनात तुरुंगवासी भोगला. 1997 साली पहिल्यांदा ठाणे महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवड. 2001 मध्ये सभागृह नेतेपदी निवड, सलग 3 वर्ष पद सांभाळलं. 2004 मध्ये त्यावेळच्या ठाणे विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदाच आमदार म्हणून विजयी. 2005 मध्ये शिवसेनेचे ठाणे जिल्हा प्रमुख म्हणून नियुक्ती. 2009 मध्ये मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून पुन्हा आमदार. 2014 साली विजयाची हॅट्रिक, विरोधी पक्षनेतेपदी निवड. डिसेंबर 2014 मध्ये कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ. MSRDCचे मंत्री म्हणून कार्यभार स्वीकारला. जानेवारी 2019 मध्ये नगरविकास मंत्रिपदी निवड. जून 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेत 40 आमदारांचं बंड. 2022 ते 2024 मुख्यमंत्री नगरविकास मंत्रिपद. 2024 महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून घेतली शपथ.
आज एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री म्हणून एक नवीन जबाबदारी स्वीकारली. भाजपला मिळालेल्या प्रचंड यशामुळे आगामी काळात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची वाटचाल ही आव्हानात्मक असेल. उद्धव ठाकरे आणि देशातील अन्य प्रादेशिक पक्षाप्रमाणे आपणही राजकीय कोंडीत सापडू नये यासाठी एकनाथ शिंदेंना अत्यंत सावधपणे आणि चाणाक्षपणाने पुढील राजकीय वाटचाल करावी लागणार आहे. त्यामुळे आता हे अग्निदिव्य एकनाथ शिंदे कशा प्रकारे पार करणार हे पाहावं लागेल. Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.